पुर्णा शहरातील नगर परिषद सभागृहात श्री गणेश उत्सव व ईद ए मिलाद अनुषंगाने शांतता बैठक संपन्न. पुर्णा येथील नगर परिषदेच्या सावित्रीबाई फुले सभागृहात आगामी काळातील सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची ईद ए मिलाद व गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक मंगळवारी सव्वीस ऑगस्ट रोजी संपन्न झाली. यावेळी अध्यक्षस्थानी अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ हे होते. याप्रसंगी व्यासपीठावर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील, नायब तहसीलदार प्रशांत थारकर, माजी नगराध्यक्ष उत्तम दादा कदम, ज्येष्ठ नेते प्रकाश दादा कांबळे, नगर परिषद कार्यालयीन अधीक्षक मुतज्जीब खान, पंचायत समितीच्या सहाय्यक प्रशासन अधिकारी व्ही एस कुऱ्हाडे, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, महावितरणाचे अभियंता अविनाश कामगिरीवार उपस्थित होते. यावेळी ईद ए मिलाद व विविध गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी महत्त्वपूर्ण सूचना मांडल्या. शांतता समितीच्या सदस्यांनी व लोकप्रतिनिधींनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी बोलताना अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांनी महत्त्वपूर्ण सूचना करत आगामी काळातील सण साजरा करताना कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन केले व सामाजिक बांधिलकी जपणारे उपक्रम राबवत साजरे करण्याचे आवाहन केले. यावेळी पोलीस पाटील अन्नपूर्णा रेनगडे, कविता चव्हाण, भाग्यश्री भालेराव, वंदना स्वामी, भास्कर मेहतरे, सचिन ढेंगे, ज्ञानोबा काटकर, शांतता समिती सदस्य, नगरसेवक, ज्येष्ठ नागरिक, व्यापारी, पत्रकार सह आदींनी परिश्रम घेतले होते. प्रास्ताविक विलास गोबाडे यांनी केले. सूत्रसंचालन जगदीश जोगदंड यांनी केले. प्रशांत कापसे यांनी आभार मानले.
आणि गणेशोत्सवाच्या मंडळामध्ये परत एक समाधान पाटील यांनी सांगितलं की तुम्ही सीसीटीव्ही लावायचा आहे. प्रत्येक मंडळामध्ये एक एक तरी सीसीटीव्ही पाहिजे. तीन ते चार हजार रुपये पर्यंत खर्च आहे तुम्हाला जास्तीत जास्त क्वालिटी सीसीटीव्ही लावायचा असेल तर. पण त्याच्यातून काय होईल की रात्री काहीतरी बाबा मंदिरातच कोणतरी आलं होतं, कोणीतरी दगडच फेकला, तो बघा हाताला क्रॅक गेलेला आहे, तिथं थोडा धनुष्य तुटलेला आहे, अशा काहीतरी वल्गनानंतर यायला लागतात. त्यापेक्षा आपलं त्याच्यावरती आतापासूनच कंट्रोल राहील. तर दारूच्या बाबतीत आम्ही एक सांगतो की कलेक्टर साहेबांनी त्या बाबतीत मी विनंती करेल, त्यांच्या काही डोक्यात असेल तर चांगली गोष्ट आहे. किमान विसर्जनाच्या दिवशी तरी आपण ड्राय डे जसं पंधरा ऑगस्ट असतो तसा काहीतरी ठेवून जाहीर करण्याचं त्यांना आपण विनंती करू. आणि जे काही दारूचे प्रॉब्लेम आहे त्याच्यावरती आपण निश्चितच कारवाई करू. तुम्हाला अकरा दिवसामध्ये पण आमच्या साईडने प्रयत्न दिसतील की किमान अवैधरित्या जे असं कुठंतरी खुल्लम खाल्ला चाललंय असं एक काहीतरी नरेशन असतं, तसं होत नाहीये. एक इथे एक ओंकार ना तुझं नाव, ओंकारने सांगितलं की आमच्या मंडळा शेजारी काही लोक दारू पिऊन धिंगाणा करत असतात, आम्ही वर्षभर मेहनत घेतो. तर या वर्षी आम्ही अशी योजना केलेली आहे की प्रत्येक पोलीस स्टेशनला सॉरी प्रत्येक गणपती मंडळाला किमान एक कर्मचारी असेल किंवा होमगार्ड असेल किंवा एक अधिकारी असेल, आम्ही त्याला ते गणपती मंडळ दत्तक देणार आहोत.
की त्यांनी त्या गणपती मंडळाची पूर्ण काळजी घ्यायची आहे, सगळ्या लोकांची ओळख करून घ्यायची आहे, त्यांची सगळी माहिती घ्यायची की तुम्हाला काय अडचणी येतात, तुमची कशी मिरवणूक जाणार आहे, त्याच्यानंतर तुमची इव्हेंट्स काय काय आठ दहा दिवस राहणार आहे, आणि मग त्यांना तुम्हाला अशा काही अडचणी असतील ते तुम्हाला सांगता येतील. तर प्रत्येक गणपती मंडळामध्ये आम्ही एक त्या कोऑर्डिनेटिंग ऑफिसरचा म्हणा किंवा अंमलदाराचा नंबर तुम्हाला देऊ. रात्रंदिवस तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही त्या अंमलदाराला फोन करायचा आहे, त्याचा पर्सनल मोबाईल नंबर तुम्हाला शेअर केला जाईल आणि त्याच्यातून आपण तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील ते नाईन्टी नाईन पर्सेंट मिटवण्याचा प्रयत्न करू. आता सांगितलेलं आहे तर मला वाटतं पोलिसांकडून ज्याच्या काही अपेक्षा होत्या त्या तर मी बोलून दाखवल्या. इतर गोष्टी नॉर्मल दिवसाच्या वेळी काही पोलिसांकडून अपेक्षा असतील त्या आम्ही शंभर टक्के चांगल्या करण्याचा प्रयत्न करत आहोत. खरं तर पोलीस फोर्स खूप कमी आहे. आपल्याकडे जवळजवळ अठरा लाख पॉप्युलेशन आहे पूर्ण परभणी जिल्ह्याची, ती दोन हजार अकराची आहे. वीस टक्के जरी ग्रोथ पकडले तर आपण एकवीस बावीस लाख लोक आज परभणी जिल्ह्यामध्ये राहत आहोत. वीस लाख जरी लोक पकडले आपण अंदाजे तर आम्ही फक्त सतराशे लोक आहोत पोलीसमध्ये, फक्त सतराशे लोक काम करत आहेत आणि एकशे चाळीस अधिकारी आहेत आणि त्याच्यामध्ये खूप साऱ्या समस्या असतात, हजारो गोष्टी वाढलेल्या आहेत, ज्याला सगळ्याला केटर करून लोकांच्या समस्यांपर्यंत पोहोचायचं आणि लोकांना शेवटपर्यंत वाटलं पाहिजे की बाबा पोलीस आपल्यासाठी आहेत, हे करण्यासाठी खूप तारेवरची कसरत करावी लागते. तरी देखील तुमच्या अपेक्षांसाठी पोलीस परभणी पोलीस नेहमीच सतर्क तत्पर तुमच्यासाठी राहील. बाकीच्या प्रशासनाला ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्यातल्या त्यात आता मी मालेगावला पण होतो आणि तिथे पण नेहमी वॉटर गटर मीटर हा अशा नेहमीच्या समस्या तिने मांडलेल्या असायच्या म्हणजे स्वच्छतेच्या बाबतीत. तर नगरपालिकेला माझी एकच विनंती राहील, सूचना राहील, सल्ला राहील की किमान तुम्ही विश्वास गमावणार नाही सामान्य नागरिकांचा, इतकं तरी प्रयत्न करा. म्हणजे काही फरक नाही पडत जर तुम्ही गेले त्यांच्या गणपती मंडळाच्या का अध्यक्षाला घेतलं, कुठं काही प्रॉब्लेम बाबा, इथं खड्डे, तिथं काहीतरी लाईटचा प्रॉब्लेम आहे, इथे कुठेतरी जनसेट ओपन आहे, एम एस सी बी वाल्यांचा आहे. जसे पोलीस प्रशासनाचं जसं आता गणपती मंडळाला मागच्या वीस पंचवीस दिवसापासून आमच्या मिटिंग होतात, प्लॅनिंग होतं, कोणी काय करायचं, किती बंदोबस्त मागवायचा, काय करायचं, तसं बाकीच्या सिस्टीमनी पण थोडंसं त्या इमर्जन्सी लेवलवरती घेतलं पाहिजे. त्याच्यातून आपण जास्तीत जास्त प्रॉब्लेम दूर करण्याचा प्रयत्न करू आणि बाकीच्या प्रशासनाकडून देखील कोऑर्डिनेशनमध्ये कसे प्रॉब्लेम्स कमी करता येईल याच्यावरती आम्ही लक्ष ठेवू. तुम्हाला सगळ्यांना गणेशोत्सवाच्या गणेश उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. एक आपल्याकडे ईद ए मिलाद पण पाच तारखेला होणार आहे आणि मुस्लिम बांधवांनी किती चांगल्या पद्धतीने गणेशोत्सवावरती लक्ष ठेवून आपल्या किती अडचणी असतात आणि कशा ते दूर केल्या पाहिजे हे त्यांनी सांगितलेलं आहे. तसं आपल्याला देखील मुस्लिम धर्माविषयी त्यांच्या कल्चरविषयी तितकं ज्ञान असणं गरजेचं आहे. खरं तर मालेगावला असताना मला मोहम्मद पैगंबरांबद्दल खूप सारं ऐकायला मिळालं, वाचायला मिळालं आणि यावर्षी मोहम्मद पैगंबरांचा पंधराशेवा बर्थडे म्हणून आपण इस्लामिक कॅलेंडरनुसार सेलिब्रेट करत आहोत आणि चांगले चांगले इव्हेंट याच्यानुसार आपण ठरवलेले आहेत. आता मी जिल्हा लेवलला जी शांतता समितीची बैठक झाली तिथे सांगत होते की त्रेसष्ट दिवस आपण पंधराशे जणांना रक्तदान करायला लावणार आहोत, पंधराशे झाडांचा आपण लागवड करणार आहोत, स्वच्छताची मोहीम आपण राबवणार आहोत. तर सगळ्या मुस्लिम बांधवांना आपल्या मोहम्मद पैगंबरांनी जे आपल्याला जीवनाचे तत्व आदर्श शिकवलेले आहेत ते ह्या जन्मदिवसाच्या निमित्ताने आठवून त्यांच्यासारखं त्यांच्या विचारांना आपण पायीक होऊ अशी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. सगळ्यांना, सगळ्या पूर्णवासियांना दोनही सणाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. पोलीस नेहमी तुमच्यासाठी आहेत, तत्पर आहेत, एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो.
आपले येणारे हे दोन्ही सण जे आहेत हे कसे शांततेत साजरा होतील त्याच्यासाठी काळजी घ्यायची. आणि सर्व गणेश मंडळांना एक विनंती आहे की आपलं गणेश उत्सव बऱ्याच ठिकाणी आता प्रत्येकाला काही वेगळी जागा नाही, आपण रस्त्यातच कुठेतरी बाजूला पेंडॉल मारतो आणि गणेश मंडळ आपलं स्थापन करतो. तर प्रत्येक जणांनी काळजी घ्यायची की किमान अर्धा रस्ता गणेश मंडळांनी कुठेही पेंडॉल मारताना रस्त्याचा अर्धा रस्ता तरी मोकळा असायला पाहिजे. अग्निशमनची गाडी आणि अँब्युलन्स या दोन गोष्टी आपल्या गणेश उत्सवाच्या बाजूने पास व्हायला पाहिजे, एवढी काळजी सगळ्यांनी घ्या. तर सगळ्यांनी या दोन गाड्या किमान आपल्या गणेश मंडळाच्या बाजूने पास व्हायची काळजी घ्या, जेणेकरून कोणतीही इमर्जन्सी परिस्थिती आली ती काही सांगून येणार नाही, आणीबाणीची परिस्थिती तुम्हाला मला सांगून येणार नाही. तर अशा वेळेला बऱ्याच वेळेला आपण पाहतो की इलेक्ट्रिसिटी घेताना आपण कुठेतरी आकडा टाक, कुठेतरी काहीतरी वेगळं कनेक्शन घे आणि याच्यातनं दुर्घटना होण्याची शक्यता असते. पावसाळ्याचे दिवस आहेत, पाऊस आताच कमी झालाय पण तो कधी वाढेल काय सांगता येत नाही, वादळ येण्याची शक्यता असते. तीस तारखेपर्यंत हवामान खात्यानेच अधोरेखित सांगितलं की पावसाची शक्यता आहे, त्याच्यामुळं कुठेही अननेसेसरी विजेचा इश्यू क्रिएट होऊन आग लागण्याची वगैरे शक्यता होऊ नये आणि जरी झाली तरी तिथपर्यंत अग्निशमन दलाची गाडी पोहोचावी, अँब्युलन्स पोहोचावी, एवढी जागा आपल्या गणपतीच्या मंडळाच्या बाजूने आहे, एवढी खबरदारी सगळेजण घेतील अशी अपेक्षा करतो. जे मोठे गणेश मंडळ आहेत, बंटी भाऊचा असेल, साहेबाचा असेल किंवा आणखी ज्यांचे ज्यांचे मोठे गणेश मंडळ आहेत, आपल्या तर दादाचा असेल, हे सगळ्या गणेश मंडळांनी टेम्पररी कनेक्शन घेतात नाही का इलेक्ट्रिसिटीचं. आता आपले साहेब आहेत, आपल्याला अकरा दिवसासाठी किंवा एक महिन्यासाठी टेम्पररी विजेचं कनेक्शन मिळतंय.
घरगुती दलाली, घरगुती दलाली आहे.
हा, तर घर असं टेम्पररी कनेक्शन जे मोठे गणेश मंडळ आहेत त्यांनी तरी किमान घ्यावं, ज्यांना शक्य नाही त्यांनी लिगल घरातनं कनेक्शन घ्यावं, जेणेकरून कोणती दुर्घटना आपल्याकडनं होणार नाही. आणि दुर्घटना झालीच अनावधानानं, तर त्यातनं योग्य ते कॉम्पेन्सेशन वगैरे मिळण्यासाठी ते बरेचसे क्रायटेरिया ठरलेले असतात. तर या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या लक्षात असाव्यात की जे कनेक्शन आहे इलेक्ट्रिसिटीचं ते वैधच कनेक्शन सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे. दुसरं, गणेश मंडळ उभारताना जागेची परवानगी जर ती ग्रामीण भागात असेल तर ग्रामपंचायतकडनं सार्वजनिक जागा असेल तर परवानगी, आणि शहरी भागात असेल तर नगर परिषदेकडनं रीतसर परवानगी घेणं अपेक्षित आहे. तर ती प्रत्येक मंडळाने आपापली परवानगी ती व्यवस्थित घ्यावी. वर्गणी गोळा करणे, जे मंडळ धर्मादाय आयुक्ताकडे रजिस्टर्ड आहे त्यांनाच वर्गणी घेण्याची परवानगी आहे, एवढं लक्षात ठेवा सगळ्यांनी. धर्मदाय आयुक्ताकडे जर आपलं मंडळ रजिस्टर नसेल तर आपल्याला वर्गणी मागण्याचा अधिकार नाही. धर्मदाय आयुक्ताकडे रजिस्ट्रेशन नाही आणि आपण वर्गणी मागत आहोत तर तो खंडणीचा गुन्हा रजिस्टर केला जाऊ शकतो. आणि जबरदस्तीने वर्गणी मागणे हा सुद्धा खंडणीचा गुन्हा रजिस्टर केला जाऊ शकतो. त्याच्यामुळे जे लोक आपल्या मनमोकळेपणाने व्हॉलंटरीली जे आपल्याला देणगी देतात ती देणगी त्यांच्याकडनं घ्यायची. कुणीही कोणाला देणगीसाठी जबरदस्ती करायची नाही. जरी जरी तो आपल्या गल्लीतला असला तरी व्हॉलंटरीली जो देईल तीच वर्गणी आपण सगळ्यांनी ऍक्सेप्ट करायची. या सर्व सूचना आमच्याकडनं होत्या. तुम्ही दिलेल्या ज्या सूचना आहेत त्याच्यातल्या मॅक्सिमम सूचना आम्ही इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करू. लाईन डिपार्टमेंट आहेत एम एस सी बी चे, त्यांनी त्यांच्या सूचना त्यांना मिळालेल्या सूचना इम्प्लिमेंट करतील. नगर परिषद त्यांना मिळालेल्या सूचना इम्प्लिमेंट करेल. जर यांच्याकडनं कोणत्याही सूचनेचं इम्प्लिमेंटेशन झालं नाही तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधा, महसूल विभागाशी थारकर साहेब आहेत यांच्याशी संपर्क साधा, आम्ही त्यांच्या मार्फतीनं त्यांच्या मदतीनं ते काम करून घेऊ एवढं आश्वासन देतो. आणि येणाऱ्या ईद ए मिलाद आणि गणेशोत्सव या दोन्हीसाठी सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. Thank you.
आपण खूप उत्साहात आणि जोमात साजरा केलेला आहे. गेल्या वर्षी मी म्हणजे पहिला गणपती माझा होता इथं, जेवढ्या आनंदात साजरा केला जायला पाहिजे त्याच्यापेक्षा कितीतरी द्विगुणित त्रिगुणित आपण म्हणू एवढ्या जोमानं आपण साजरा केला. सगळ्यात महत्त्वाचं हे होतं की आपण आता जुगदंड सांगितल्याप्रमाणे ज्या आपले देखावे असतील त्याच्यातून सामाजिक संदेश पसरवण्याचा, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, ह्या माध्यमातून समाजामध्ये एकता ही करण्याचा, शांतता प्रस्थापित करण्याचा आणि आपलं मंडळ कसं इतर मंडळापेक्षा सरस होईल ह्या दृष्टीनं आपण प्रत्येक मंडळाने काम केलेलं आहे. आणि ह्या प्रत्येक मंडळाच्या पाठीमागं पदाधिकारी म्हणून किंवा लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही सर्वजण उभा राहिलेले आहात. आणि याच यामुळेच आपला गेल्या वर्षीचा जो गणेशोत्सव होता, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर डॉल्बी मुक्त गणेशोत्सव आम्ही गेल्या वर्षी साजरा केला होता.
आता आपण येताना बॅनर्स बघितले असतील, आपण बॅनर पण गेल्या वर्षी पण लावले होते, तेच बॅनर ह्या वर्षी पण लावलेले. डॉल्बीच्या व्यतिरिक्त फक्त म्हणजे दोन बेस आणि एक टॉप या पद्धतीनं प्रत्येक मंडळानं आपल्याला सहकार्य करून म्हणजे कुठं डीजेचा दणदणाट न होता त्या पद्धतीनं आपण साजरा केलेला आहे. या वर्षी पण आपण त्याच पद्धतीनं गणेशोत्सव उत्साहात आणि थाटामाटात साजरा करणार आहोत. आपण गेल्या वर्षी जो संदेश दिला की बाबा आपल्यामुळे इतरांना त्रास झाला नाही पाहिजे, आपल्या आनंदामध्ये पूर्ण पूर्णावासियांनी जाती धर्म सर्व विसरून सामील झालं पाहिजे, हाच संदेश आपल्याला यावर्षी पण द्यायचा आहे. त्याचबरोबर सोशल मीडियाच्या माध्यमातून सदर कालावधीमध्ये म्हणण्यापेक्षा आतापर्यंत तिथं एकही घटना अशी घडली नाही की सोशल मीडियावर कोणीतरी काही पोस्ट टाकली आणि त्या पोस्टमुळं गावामध्ये काहीतरी क्षोभ निर्माण झाला, शांतता भंग झाली, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. पूर्णेबद्दल सर आता आपण आल्यानंतर थोडंफार ऐकलं असेल की पूर्णा शहर कसं आहे, पण ती परिस्थिती आता राहिलेली नाही. ही जी पूर्ण फळी आहे व्यासपीठावर बसलेली आणि हे समोर बसलेली आणि त्याच्या पाठीमागून त्यांना सपोर्ट करणारी ही सर्व फळी पूर्णेमध्ये कशी शांतता नांदेल आणि आपली प्रगती शांततेतून आपल्याला कशी करून घेता येईल या विचारानं धडपडणारी आणि पुढे जाणारी हे प्रतिष्ठित नागरिक जे आहेत त्यांच्या मार्गदर्शनामुळं आणि आपण हाक मारल्यानंतर लगेच उभं राहत असल्यामुळं ही शांतता आपल्याला टिकवून ठेवता आलेली आहे आणि ही निश्चित त्याच पद्धतीनं पुढे चालत राहणार आहे. सोशल मीडियावरील पोस्ट असतील किंवा डीजे असेल त्या व्यतिरिक्त आपण सर्व म्हणजे उत्सव शांततेने आणि उत्साहाने ज्या पद्धतीने साजरा केला त्याच पद्धतीने आपल्याला या वर्षीचा पण उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करायचा आहे. आपल्याला आपल्या additional sir, S D P O sir आणि इतर मान्यवर मार्गदर्शन करणारच आहे. मी आपण सर्वांना विनंती करतो की मंडळ म्हणून तुम्हाला काय समस्या येत आहेत किंवा तुमची तुमची गरज काय ही जर आमच्यापर्यंत पोहोचली तर इथं सर्व विभागाचे प्रशासकीय अधिकारी आहेत, ते प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मार्फतीनं आम्ही आपल्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करू. आपल्याकडं विसर्जनापर्यंत उद्या स्थापना आहे, आपली विसर्जनापर्यंत वेळ आहे, त्या वेळेमध्ये आपल्याला ती पूर्वतयारी करून घे घेता येईल याची मी सर्व विभागाच्या मार्फतीनं ग्वाही देतो आणि सर्वांना सूचना करतो की आपलं जे काही म्हणणं असेल आपल्या मंडळाचं नाव सांगून आपल्या ज्या सूचना आहेत त्या सूचना मांडायच्या.
जमलो आहोत. त्यामध्ये ज्या सूचना आपल्या गणेश मंडळांकडून नागरिकांकडून ज्या प्राप्त झाल्या त्यावर मी प्रशासनाच्या वतीनं नगरपालिका आणि एम एस सी बीच्या ज्या मुख्यतः ज्या आपल्या सूचना होत्या त्यावर निश्चितच कारवाई करण्यासाठी आम्हीही त्यांचा पाठपुरावा करू आणि त्यांच्याकडून तसं काम करून घेण्याची ग्वाही देतो. त्यानंतर पोलीस प्रशासन आणि आम्ही तर मिरवणुकीचं जे शांतता राखण्याचं काम आहे ते तर पार पाडतोच. आणि जसं सरांनी सांगितलं की उद्धव सरांनी की शील्ड द्यावं प्रशा म्हणजे पोलीस प्रशासनाने द्यावं, तर मी या ठिकाणी सांगतो की वीस तारखेला एक प्रशासन शासनाचा जी आर आला आहे. त्यामध्ये पु ल देशपांडे अकॅडमी जी आहे आपली, त्यांच्यामार्फत एक स्पर्धा जी आहे ती गणेशोत्सव हा राज्य महोत्सव म्हणून साजरा करताना पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकॅडमी मुंबई यांच्याकडून उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्पर्धा तसेच अन्य उपक्रमांना मान्यता देण्याबाबत हा वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा एक जी आर आलेला आहे. त्यामध्ये तालुकास्तरीय, राज्यस्तरीय, तालुका, जिल्हा आणि राज्यस्तरीय असे तीन स्तरावर आपण जे उत्कृष्ट गणेश मंडळ आहे त्यासाठी पुरस्कार देण्यात देण्यात येणार आहे. आणि त्याकरिता एक समिती पण स्थापन केलेली आहे. त्यामध्ये तहसीलदार साहेब अध्यक्ष आहेत, बी डी ओ साहेब आहेत, आपले पी आय साहेब आहेत आणि असे पाच जण आहेत प्रशासनातले आणि दोन जण हे अशासकीय सदस्य आहेत, मूर्तिकार असतील, काही गायक वगैरे कलाकार जे आहेत ते आपल्या कमिटीमध्ये आहेत. आणि माझी असं पुणेकरांना आणि सर्व गणेशोत्सव मंडळांना अशी आवाहन राहील की आपण जास्तीत जास्त तयारी आणि जास्तीत जास्त चांगला हे करून जिल्हा राज्यस्तरावर आपला पुरस्कार पटकावा यासाठी प्रयत्न करावा. यासाठी मी प्रशासनाच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो आणि ज्या आपण सूचना केला त्यावर निश्चितच कारवाई होईल आणि यापुढे मार्गदर्शन आदरणीय सर करतील. इथे दोन थांबतो. धन्यवाद.
महाराष्ट्र में या पूरे इंडिया में, लेकिन उसको देख के अपने को पुर्णा का माहौल खराब नहीं करना है, क्योंकि अपन रोज साथ में रहते हैं, सब समाज के ईद मिलाद होता है, गणेश उत्सव होता है, सब एक दूसरे को साथ रहते हैं। पुर्णा का माहौल तो बहुत अच्छा है, लेकिन बाहर क्या हो रहा है, कैसा हुआ है, वो देखकर अपना पुर्णा का माहौल खराब नहीं करना है। जो भी होता है अपने पास मोबाइल है और उसको रिकॉर्ड करना है, पुलिस साहब निरीक्षक साहब को पहुंचाए तो उसके ऊपर कोई भी समाज का हो, हिंदू का हो, मुसलमान का हो, दलित का हो, अगर दूसरे धर्म के विरोध में कुछ सोशल मीडिया पे लिखता है तो आप लोग मोबाइल है आपके पास, प्रूफ लो। और हम लोग मुसलमान लोग भी अगर हमारा समाज का भी हिंदू धर्म के खिलाफ कुछ लिखता है तो आप पुलिस वालों के पास जाओ, वो लोग कार्रवाई करेंगे, कोई मुसलमान उसका साथ नहीं देगा। वैसे ही जो कोई भी समाज का हो, तो मैं ये बोलना चाहूंगा कि सब एक दूसरे को लेके चलो। अपना सत्ता आती है जाती है, और ईद गणेश उत्सव और ईद मिलाद के लिए मैं सबको शुभकामनाएं देता हूँ और बस इतना बोलना चाहूंगा। जय हिंद.